शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, ही आपली जी काही बॉल सुंदरी बोराची व्हरायटी आहे, तर मित्रांनो याला व्यवस्थित अशी सेटिंग ही पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, सेटिंग पूर्ण झाल्यानंतर त्यातलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला size वाढवण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, कोणतं खत व्यवस्थापन केलं पाहिजे आणि सध्या जे धुई धुकं येत आहे त्याच्यासाठी कोणती बुरशीनाशक घेतलं पाहिजे जेणेकरून धुईचा अटॅक आपल्या बोरावर होणार नाही. आणि जे काही आता बोर ही size वाढायला लागलेली त्याच्यामुळं जो काही त्याच्यावर अळीचा प्रादुर्भाव जास्त होतो त्यासाठी आपण कोणतं कीटकनाशक घेतलं पाहिजे याविषयी आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर चांगला बाजारभाव आणि चांगला बाजारभाव मिळवायचा असला तर सर्वात महत्त्वाचं काम आहे आपल्या बोराची size आणि त्याची चकाकी. तर मित्रांनो, ही चकाकी आणि size वाढण्यासाठी आपण कोणता बेसल डोस टाकला पाहिजे किंवा कोणते वॉटर सोल्युबल दिले पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला बेसल डोसमध्ये जे काही पोटॅश आहे ते 50 ग्रॅम टाकायचं आहे, युरिया हे 30 ते 40 ग्राम टाकायचं आहे आणि जे काही आपलं DAP किंवा सिंगल सुपर फॉस्फेट हे 150 ते 200 ग्राम एका झाडाला टाकायचं आहे. तर मित्रांनो, हा डोस आपण आपल्या झाडाला टाकू शकतो आणि जी काही size आहे बोराची ही चांगल्या प्रमाणात वाढू शकतो. दुसरं म्हणजे जर मित्रांनो आपल्याला जर हे समजा बेसल डोस करायचा नसला आणि आपल्याला डायरेक्ट वॉटर सोल्युबल द्यायचा असला तर आपण कोणत्या वॉटर सोल्युबलचा हा उपयोग करू शकतो. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण ॲव्हेना न्यूट्रीमिक्सची जे काही 16-17 जे काही मायक्रोन्यूट्रिएंट आहे त्यांची जी स्लरी आहे ती एकरी 7 लिटर देऊ शकतो. दुसरं म्हणजे 42 47, 0 42 47, 0 52 34, 0 60 20, 0 0 50 हे जे काही खतं आहे ते एकरी 2 किलो देऊ शकतो, जेणेकरून आपल्या बोराची size वाढेल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सध्या जो काही हिवाळा चालू झाला आहे आणि ढगसुद्धा या वातावरणामध्ये तयार होत आहे आणि धुक्याचं व धुईचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे वापरायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे जेणेकरून आपल्याला अळीचा प्रादुर्भाव हा कमी होईल आणि जे काही आपली बुरशीजन्य जे काही रोग आहे जसे की पावडरी मिल्ड्यू ह्यासारखे जे काही रोग आहे ते कमी होईल. तर मित्रांनो, आपल्या सर्वप्रथम जे काही बेनिव्या जे काही FMCचं जे बेनिव्या जे काही कीटकनाशक आहे ते आपल्याला 8 ml प्रति लिटर प्रति 15 लिटरच्या टाकीत टाकून फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला अळीसोबतच जे काही इतर कीटक आहे त्याच्यावर पूर्णपणे कंट्रोल भेटेल. दुसरं म्हणजे धानुका कंपनीचं जे काही lustre आहे ते आपण एकरी एका टाकीसाठी एक 15 ml टाकून फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, हे जे काही lustre आहे त्यांना आपल्या जे काही बोर आहे त्याला चकाकी येईल आणि त्याच्यानंतर जे जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या बोरीवर किंवा पानावर याच्यावर जो काही होतो तो होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व ही माहिती आपल्या इतर बोर उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.